devgad तालुक्यामध्ये वाडे या गावात पांडवकालीन विमलेश्वर हे मंदिर पाहण्यासाठी आम्ही पोहोचलो. इथला परिसर खूप सुंदर आहे. या कमानीतून मंदिराकडे जाण्याचा मार्ग हा जांभ्याचाच बनवला आहे. डाव्या बाजूला हे भलं मोठं कातळ दिसतं आणि याच कातळात हे मंदिर साकारलंय. मंदिराचा परिसर खूपच शांत आहे. तिथे आवाज येत होता तो फक्त पक्ष्यांचा आणि तिथून वाहणाऱ्या झऱ्याचा. सुरुवातीलाच डाव्या बाजूला तुम्हाला दगडी पाट्यांवर कोरलेली सुंदर शिल्प पाहायला मिळतं. काहीसं पुढे गेल्यावर ही काळभैरव गुहा पाहायला मिळते. त्याला लागूनच हे गणपती मंदिर आहे. सुंदर मूर्ती आहे इथली. मंदिराच्या आवारात खूप सारे दीपस्तंभही आहेत. मंदिराच्या दोन्ही बाजूस हे भले मोठे हत्ती पाहायला मिळतात आणि या हत्तीवर सारथीही आहेत. या मंदिराचे पहिले वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या खालच्या बाजूने बारमाही वाहणारा ओहोळ आहे. मंदिराची पूजा व पिण्यासाठी हेच पाणी वापरतात. बाराही महिने हा ओहोळ वाहत असतो. या मंदिराचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यात ज्यावेळी ओहोळाचे पाणी गढूळ होते त्यावेळी मंदिराच्या उजव्या बाजूस असलेल्या हत्तीच्या पायाजवळून एक झरा आपोआपच सुरू होतो. या झऱ्याचे पाणी स्वच्छ, मधुर व थोडेसे दुधाच्या रंगाचे असते. स्थानिक लोक या झऱ्याला प्रेमाने गंगा आली असे म्हणतात. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या अखंड कातळात कलाकृतीतून हे मंदिर साकारले आहे. म्हणून विमलेश्वर हे मंदिर कोरीव लेण्यासाठी प्रसिद्ध आहे. मंदिराच्या पायऱ्या चढल्यावर भली मोठी घंटाही टांगलेली दिसते. पुढे आम्हाला असं काही दृश्य दिसलं. छताला सगळीकडे वटवाघळं लटकलेली दिसली.
इथून पुढे जाताच सभामंडप लागतो. मंदिरात अंधार असल्याकारणाने तेथे वटवाघळांचा वावर दिसून येतो. मध्यभागी सुबक आकाराची नंदीची मूर्ती लक्ष वेधून घेते. गाभाऱ्यात पायऱ्या चढून वर जाताना उजव्या बाजूस गणपतीची आणि शंकराची मूर्तीही ठेवलेली आहे. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इतर शंकराच्या मंदिरांमध्ये पिंडी ही काहीशी खोलगट भागात स्थापन केलेली दिसेल, तर इथे पायऱ्या चढून वर जावे लागते. असं म्हणतात की ही स्वयंभू आहे. मानवी कल्पकता व निसर्ग यांचा सुंदर मिलाप असलेले हे प्राचीन मंदिर देवगडमधील vada या गावात गुरववाडी येथे आहे. उंचावर शिवलिंग असणारे हे एकमेव मंदिर आहे. मंदिरातील शिवपिंडीवर दररोज अभिषेक केला जातो. या शिवलिंगावर कितीही जलाभिषेक केला तरी ते पाणी तेथेच मुरून जाते, परंतु त्यातील पाण्याचा अंश अजिबात बाहेर जात नाही. ही बाब आश्चर्यजनक आहे. मंदिरात अंधार असल्याने येथे वटवाघळांचा वावर भरपूर प्रमाणात जाणवून येतो. दोन्ही बाजूला प्रदक्षिणेसाठी चिऱ्यांनी घाट्या बांधून काढल्या आहेत. मंदिराच्या सभोवतालच्या परिसरात दाट वनराईही आहे. परिणामी येथे कमालीची शांतता जाणवते.
तसेच मंदिराच्या खालच्या बाजूस कातळात कोरलेली ही दोन कुंडे पाहायला मिळतात. देवगडमध्ये आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.